नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, अश्विन महिन्यातील पौर्णिमा आपण कोजागिरी पौर्णिमा म्हणून साजरी करतो. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा तिथीला प्रारंभ होणार आहे 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी. कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त असणार आहे 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत. पूजेसाठी एकूण कालावधी 49 मिनिटांचा असणार आहे. 6 ऑक्टोबर 2025 रोजी चंद्रोदय संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी होईल. या कोजागिरीच्या रात्री माता लक्ष्मी संपूर्ण भूतलावर विहार करत असते. कोण कोण जागा आहे तसेच कोण कोण प्रभू नामाचा जप करत आहे हे सगळं ती पाहत असते. त्यामुळे कोजागिरीच्या रात्री आपण जागरण अवश्य करावे आणि आपल्या कुलदैवत आणि कुलदेवी किंवा ज्या देवतेवर आपली श्रद्धा आहे अशा देवतेच्या मंत्रांचा केलेला जप हा आपल्या जीवनातील समस्या दूर करतो. त्यामुळे तुम्ही केलेल्या कुलदेवी किंवा कुलदैवताच्या जपामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची असीम कृपा आपल्यावर पडते. कारण कोजागिरीची रात्र ही दैवी रात्र मानली जाते. सर्व देवी देवता या कोजागिरीच्या रात्री भूतलावर अवतरित होतात आणि आकाशातून अमृतकण वर्षाव बाहेर पडतो. या अमृतकणांचा आपण अवश्य लाभ घ्यावा. या रात्री जास्तीत जास्त चंद्रप्रकाश आपल्या शरीरावर कसा पडेल याची काळजी घ्यावी, कारण वैज्ञानिकदृष्ट्या यामुळे आपल्याला आरोग्याची प्राप्ती होत असते. तसेच अनेक प्रकारचे दृष्टीदोषही कमी होतात. तसेच ज्या व्यक्तींचे डोळे कमजोर झालेले आहेत अशा व्यक्तींनी दृष्टी तेज बनवण्यासाठी कोजागिरीच्या रात्री सुई धागा ओढण्याचा सराव करावा. तसेच चंद्राकडे एकटक पाहिल्याने सुद्धा आपली दृष्टी तेज होण्यास मदत होते. या कोजागिरीच्या रात्री आपण आपल्या देवघरात 3 वस्तू नक्की स्थापन करून ठेवाव्यात की ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, तिची असीम कृपा आपल्या कुटुंबावर, आपल्या घराण्यावर सहजच होईल आणि आपल्या घरात लक्ष्मीचा सहवास सुद्धा निर्माण होईल. त्यातील पहिली वस्तू म्हणजे माता लक्ष्मीची तस्वीर किंवा ज्याला आपण फोटो म्हणतो किंवा मग मूर्ती होय. तसे तर सर्वांच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असतोच, पण जर तुमच्या घरात नसेल तर या दिवशी तिची स्थापना तुम्ही अवश्य करू शकता. माता लक्ष्मीचा कोणता फोटो तुमच्या देवघरात स्थापित केला पाहिजे ते सुद्धा एकदा नक्की पडताळा, कारण ज्या फोटोमध्ये माता लक्ष्मी उभी आहे अशा घरात पैसा कधीच टिकत नाही. माता लक्ष्मी मुळातच चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त वेळ कधीच स्थिर होऊ शकत नाही आणि म्हणूनच आपल्या घरात जर उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती बदलून त्या ठिकाणी माता लक्ष्मी खाली बसलेली असावी, प्रसन्न मुद्रेत असावी, स्मित हास्य करत असलेली असावी.
एक हात धनवर्षाव करण्यासाठी झुकलेला असावा अशा माता लक्ष्मीची मूर्ती आपण आपल्या घरात स्थापन करावी. तसेच माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंचे चरण दाबत आहे अशा मूर्ती किंवा फोटो हा अत्यंत शुभ मानला जातो. अशा घरात पैसा कधीच कमी पडत नाही. त्या कोजागिरीच्या निमित्ताने दुसरी गोष्ट आपल्याला देवघरात ठेवायची आहे ती म्हणजेच कवडी. तसे तर कवडीचे 185 प्रकार पडतात. आपण कोणतीही कवडी खरेदी करून पूर्ण श्रद्धेने योग्य लाभ करून देणारी कवडी हवी असेल तर 1.25 तोळा इतक्या वजनाची कवडी तुम्ही सर्वश्रेष्ठ फळ देणारी मानली जाते तीच तुम्ही घ्यावी. जर आपण आपल्या घरामध्ये आपल्या देवघरात कोजागिरीच्या निमित्ताने कवडी स्थापन केली असेल तर आपल्या घरात कुणाचीही नजर लागत नाही. तसेच वास्तुदोष किंवा वास्तुबाधा असतील तर व्यापार किंवा धंदा व्यवस्थित चालत नसेल तर अशा सर्व समस्या दूर होतात आणि लक्ष्मीची कृपा होऊन सर्व स्तरावर आपली प्रगती होते. तसेच संतानप्राप्तीच्या काही समस्या जर तुमच्याकडे असतील तर त्या देखील तुमच्या समाप्त होतात व वैवाहिक जीवन हे सुखमय होते. तसे पाहता तुमचे वैवाहिक जीवन सुखमय नसेल तर अशा वेळी सुद्धा कवडी अत्यंत लाभदायी असते. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवघरात कवडीची पूजा अवश्य करा. तिसरी वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख होय. हा दक्षिणावर्ती शंख आपण स्थापन करण्यासाठी उत्तम दिवस म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. तुम्ही याची स्थापना त्याचे शुद्धीकरण करून करावे. तुम्ही त्याचे शुद्धीकरण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचे आहे. प्रथम दक्षिणावर्ती शंखावर दुधाने अभिषेक करावा व त्यानंतर पाण्याने अभिषेक करावा. हा विधी झाल्यानंतर आपल्या देवासमोर बसून एक लाल रंगाच्या कपड्यावर या शंखाची स्थापना करावी आणि या शंखावर माता लक्ष्मीचा ओम श्री लक्ष्मी सहोदराय नमः या मंत्राचा फक्त 11 वेळा जप करावा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम श्री लक्ष्मी सहोदराय नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे. तसेच शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर या दक्षिणावर्ती शंखाची स्थापना करावी. तसेच जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या तिजोरीत सुद्धा हा दक्षिणावर्ती शंख ठेवू शकतात आणि त्याची स्थापना देखील करू शकतात. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात असलेल्या आर्थिक प्राप्ती होते. तुमच्या वैवाहिक जीवनात नैराश्य असेल, पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर अशा वेळी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये सुद्धा दक्षिणावर्ती शंखाची स्थापना कोजागिरी पौर्णिमेला करू शकतात. त्याने खूपच पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा आजच्या या व्हिडिओमधून कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर कुठल्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाच्या 3 गोष्टी आहेत ज्या घरात स्थापन केल्याने लक्ष्मीचा अखंड निवास तुमच्या घरात राहील, तसेच सुखशांती आणि समृद्धी नांदतील. आशा करते की आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सोबतच अशी छान छान नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.